नमस्कार. कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान चालू आहे आदतचं आणि त्या मैदानामध्ये एक ते पंधरा गट हे तुम्हाला मगाशी सांगितलं कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झाली, परंतु सोळा ते तीस या गटामध्ये कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झाली आणि नक्कीच पिंटू शेट मोडक वडकी यांचा छोटा कॉकटेल कोणत्या गटात सेमी पास झाला नक्कीच बघा. आणि मथुरा फार्म यांचा अर्जुन उर्मिलाताई गायकवाड यांचा कोणत्या गटात आहे नक्कीच बघा. चला सुरुवात करूया. गट क्रमांक सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली रोमनची आणि गाडीवरती ड्रायव्हरचं नाव काय पुकारले नाही, परंतु रोमनची चांगली गाडी पळाली. एक सुट्टा निकाल त्या रोमननं घेतला. तोंडाला म्हणजे गटाला गाडी एकच होती, ती पण गाडी फॉल झाली. गट क्रमांक सतरामध्ये चांगली गाडी पळाली, त्या गाडीचा निकाल आहे काळं भैरव, त्याच्याबरोबर सोबत पळाला शंभू. सुंदर गाडी पळाली बरं का, कारण की गाडी जी आहे ते मधनंच होती आणि नक्कीच दोन टांग्यानं तरी जिंकलीच ती गाडी. गाडी गाडीवरती जी ड्रायव्हर होते त्या ड्रायव्हरचं नाव काय तिथं पुकारलं नव्हतं. गट क्रमांक अकरा अठराचा निकाल, अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली बिरजाची आणि बिरजाने एक निर्विवाद वर्चस्व केलं. जाईल त्या मैदानामध्ये गट तर काढतोय, सेमीला सुद्धा जातोय, परंतु थोडीशी पब्लिकनं गाडी लागली की थोडासा प्रॉब्लेम होतोय बिरजाला. गाडीवरती ड्रायव्हरचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक एकोणीसचा निकाल आहे फायर आणि त्याच्यासोबत पळाला बापूशेठ आंबेडकर वडकी यांचा राजा. नक्कीच आत्ता बापूशेठ आंबेडकर वडकी यांचा राजा चांगलाच पळाला. पिस्टन आणि बावीस अकरा सोन्या ही दोन बैल तर त्यांच्याकडे आहेत. नक्कीच आता आणखीन एक बैल आदतमधला राजा, नक्कीच तो चांगलाच तोड देतोय मैदानामध्ये, चांगल्या चांगल्या बैलांना घाम पडतोय. गट क्रमांक वीसचा निकाल आहे. वीस क्रमांक वीस वीस गटामध्ये भारत आणि राजाची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली, कारण की गाडीला एक तोंडावरती निकाल घेतला. दुसरी एक गाडी घासायला आलेली, परंतु सुंदर निकाल घेतला. गट क्रमांक एकवीसमध्ये गाडी पळाली आळजापूरकरांचा सुंदर. या सुंदरची गाडी चांगलीच पळाली, गाडीवरती ड्रायव्हरती छोटू ड्रायव्हर. आणि गट क्रमांक एकवीसमध्ये बावीसमध्ये कचरेवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्यावर सोबत पळाला मथुरा फार्म यांचा, सगळ्यांना माहितीच आहे अर्जुन. अर्जुन सगळ्यांना माहीत आहे, मथुरा फार्म उर्मिलाता गायकवाड यांचा अर्जुन आहे. आणि नक्कीच आज अर्जुन त्या मैदानामध्ये बिनजोडसाठी आला आणि ते बिनजोडची मैदानामध्ये बिनजोड सॉरी या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आला आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बघितलं तुम्ही काय निर्विवाद वर्चस्व असतं, कारण की पैरा हा टॉपचाच असतो. कारण की आज बिनजोडचं पण मैदान होतंय खटाव या ठिकाणी करवडी फाटीला, नक्कीच ते मैदान बघा, पित्री लाव या चॅनेलवरती आहे. आणि अर्जुन आणि सुंदरची गाडी जी चालवली ते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, किती सगळ्यांना माहीत आहे, ते आप्पा ड्रायव्हर हे त्यांच्या गाडीवरती असतात. तेवीसचा जो निकाल आहे तो पुकारलेला नव्हता. गट क्रमांक चोवीसमध्ये चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली सांग सांगवीची शंभू आणि त्याच्यासोबत पळाला दौंडकरांचा मुंगळा. चांगलं गाडी पळाली मुंगळा आणि दौंडची, हा शंभूची. गट क्रमांक पंचवीसमध्ये सासवडकरांचा लक्षाची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक सत्तावीसचा जो निकाल आहे तो पेंडिंगला होता. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली कॉकटेल, मुळशीचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळाला शिव. शिव हा बैल सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलालात असतो. नक्कीच त्याला चांगले पैरे भेटत नाही, त्याच्यामुळे तो अंधारात बैल राहतोय. त्या गाडीवरती ड्रायव्हर होते समीर ड्रायव्हर, शिव आणि कॉकटेलच्या गाडीवरती समीर ड्रायव्हर होते. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा छोटा कॉकटेल आणि छत्रपती संभाजीनगरचा छोटा कॉकटेल त्यांचाच छोटा लखन, छोटा लखन आणि छोटा कॉकटेल यांची गाडी चालवली आवी ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच एक मैदानामध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा खूप स्ट्रगल होतोय, बॅड पॅच चालू आहे, कारण त्यांचा कॉकटेल पळतोय, परंतु जाईल त्या मैदानामध्ये पैरे भेटत नाहीत चांगले. बैल तर चांगला मोठा आहे, नामांकित बैल आहे, परंतु आज कॉकटेल होता त्यांचा छोटा कॉकटेल, त्याने गट काढला, कारण मागच्याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी झालेला छत्रपती संभाजीनगरचा छोटा लखन, लखन आणि कॉकटेलची सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक तीसमध्ये करंजी पुलकरांचा लखन पळाला, सुंदर गाडी पळाली लखनची. गाडी पाऊस तिथं पडतोय त्याच्यामुळे थोडासा नॉर्मल त्यातनं गाड्या पळते त्यात, तरी पण एक आव्हान आहे की जर पाऊस पडत असेल तर गाड्या थोडा थोडा थोड्याशा थांबवाव्या, कारण की पाऊस पडतो त्याच्यामुळे गाड्यांचं बैल जे आहेत त्यांचं पाय बी घसरू शकतात, अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे जरा काळजी घ्या. हे होते गट क्रमांक सोळा ते तीसचा निकाल. आणि आता निकाल आपण घेऊया एकतीस ते चव्वेचाळीसचा निकाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.